जयहिंद लोकचळवळीच्या वतीने कवठे येथील श्री संत GADAGEBABA ASHRAM SHALEत क्रीडा स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला.
जयहिंद लोकचळवळीच्या वतीनं कवठे येथील श्री संत GADAGEBABA ASHRAM प्रशालेत क्रीडा स्पर्धेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा समन्वयक सुमित भोसले यांच्या वतीनं प्रशस्तीपत्र आणि शालेय साहित्य देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेच्या उपाध्यक्षा लक्ष्मी पाटील, खजिनदार आदित्य पाटील, धर्मवीर प्रतिष्ठानचे हरिभाऊ सावंत, जयहिंद लोकचळवळीचे अमोल कोटगोंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक राठोड यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक लिगाडे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन कोरे यांनी केलं.